ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ग्राहक संरक्षण परिषदच्या सदस्यपदी दिपाली पाटील व सुधीर कुरळे यांची निवड. कोल्हापूर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदच्या अशासकीय सदस्यपदी दीपाली रमेश पाटील, मडूर तालुका भुदरगड व सुधीर शिवाजी कुरळे, गारगोटी तालुका भुदरगड यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशाने नुकतीच जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद गठीत करण्यात आली असून यामध्ये ग्राहक संघटना, वैद्यकीय, व्यापार, शेतकरी क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांचा समावेश असून जिल्हाधिकारी हे अध्यक्ष तर जिल्हा पुरवठा अधिकारी हे समितीचे सचिव असणार आहेत. या परिषदेमध्ये दिपाली पाटील व कुरळे यांची व्यापार व उद्योग क्षेत्र प्रतिनिधी म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. या निवडीकामी ग्राहक कल्याण फाउंडेशनचे संस्थापक अरुण यादव यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.